पंढरपूर पासष्ट एकर प्लॉट वाटप संदर्भात श्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी अखिल भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून अमोल बापू शिंदे यांच्या प्रयत्नाने निवेदन दिले त्यावेळी त्यांनी असं म्हटलंय की त्यासंबंधी कायमचा तोडगा काढणार आहे एकाच दिवशी एकाच वेळी प्लॉट वाटप व्हावे असे श्री तानाजी सावंत यांनी म्हटलंय त्याप्रमाणे त्यांना लेखी निवेदन देण्यात आलंय श्री क्षेत्र पंढरपूर येथील वर्षभरात चार वारीला वारकरी भाविक पासष्ट एकर मधील प्लॉट घेऊन तीन ते पाच दिवस नित्य नियमा करण्यासाठी मुक्कामी राहतात पूर्वी नदी वाळवंटामध्ये राहत होते परंतु स्वच्छतेचं कारण समोर आलं आणि सर्वांना पासष्ट एकर मधील प्लॉट मध्ये राहण्यासाठी ती खुली जागा केली आहे असं कोर्टात सांगण्यात आलंय पण पासष्ट एकर मधील प्लॉट घेण्यासाठी वारकरी भाविकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे प्रत्येक वारीला प्लॉट घेण्यासाठी नवीन स्वतंत्र अर्ज करावा लागत आहे प्रत्येक वारीला पासष्ट एकर मध्ये दिंडी वेगवेगळी असते प्रत्येक वारीला त्या त्या दिंडीला वेगवेगळा प्लॉट वेग देण्यात येत आहे त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या भाविकांना मंडप सापडणे दिंडी मिळणं कठीण होत आहे एका दिंडीला एका वर्षात फक्त तीन ते पाच दिवसांचं तो प्लॉट अपेक्षित आहे